नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आता फार दुपार झाली आहे व्हिडिओ काढायला, कारण आज काम भरपूर होतं. रात्री पाऊस झाला होता. रात्री काय झालं, कुरिअरचं जरा हे सगळं पॅकिंग वगैरे केलं, पोरींना शाळेत घेऊन आलं की लगेच जी पाऊस चालू झाला ते रात्री 11:30 वाजेपर्यंत तर येत होता. मग तिथून पुढं परत किती वाजता आला काय माहीत नाही. भरपूर पाऊस झाला रात्री आणि आज पण पाऊस येईन. आज सकाळ सकाळ पण ह्यांनी भरपूर कामं वगैरे आवरली आणि रात्री व्हिडिओ टाकलेले त्याच्या परत भरपूर ऑर्डरी. तो 15 किलो लसूण देऊन परत मी 7 किलो लसूण आत्यांना तोडायला सांगितला, तो 7 किलो लसूण घेऊन येऊन तो पॅकिंग केला. लोणचं परत मी 4-5 किलोची ऑर्डर होती ते पॅकिंग केलं. सगळं पॅकिंग करून ॲड्रेस लिहून सगळं वेगळं वेगळं, पोस्टाचं वेगळं, प्रोफेशनलचं वेगळं, असं सगळं करून जेवण केलं आणि हे आता कुरिअरला गेले. मग माझी भांडी कपडे, मग मी माझं काम आवरलं. आणि तुम्ही म्हणता ना अनुष्का घरी या, तर अनुष्का पडली आजारी है ना. अनु इकडे बघ, अनु पडली आजारी, तिला रात्रभर झोप आली नाही, रात्रभर तापाने ही झाली होती.
हो.
सकाळी परत तिला 9:30 वाजता दवाखान्यात नेलं, दवाखान्यातनं आणलं. चिऊ पण जरा हीच आहे, पण तिला औषध पाजून तिला शाळेत लावले. तिचा आज कसला तरी पेपर आहे गणितचा. तर आता औषधंही खाऊन बसली. तिला म्हणलं झोप, तर मला म्हणते मम्मी आपण सगळं कपाट काढू आणि सगळं जिथले तिथं ठेवू. पण आता काय नाही अनुष्का, आता एवढे 2-4 दिवस गेलं का नाही आपल्याला सगळं धुवून काढायचं आहे. आता आपली घटस्थापना आली त्याच्यामुळं सगळं घर पूर्ण एकदा स्वच्छ करावं लागणार आहे आपल्याला. मग जाऊ दे आता, काय करू, 2-4 दिवसांनी आपलं तर सगळं काम होते. मग सगळं एकदा हे करू, सगळंच काढायचं, किचन हे सगळं काढून आपल्या रॅकला जरा कलर ही देऊन सगळं काम आवरायचं आहे. तर असं द्या तुम्ही म्हणसान की व्हिडिओ नाही काढला, आज ह्यांना पण नाही जरा टाईम नाही मिळाला. त्यांचं पण सकाळपासून घायघाय, पाण्याचा जार आणायला गेले, लाकडीला दूध आणायला गेले, परत आले साऱ्या रस्त्याने चिखल झाला तिथून गाडी निघत नाही. परत मी घरी आल्यानंतर अनुष्काला परत दवाखान्यात घेऊन गेले, दवाखान्यातनं घेऊन आले, चिऊला शाळेत सोडायला गेले, परत घरी आले, कुरिअरला बसले, ते पॅकिंग केलं सगळं पटापटा पटापटा, जेवण केलं आणि परत आता भवानीनगर, भवानीनगरवरनं बारामती, बारामतीवरनं काम आणि कामावरनं परत घरी. त्यांच्या मागे एवढं सगळं कामाचा लोड. तर आता आमचं पण झालं आहे सगळं, आवरलं आहे काम, आमचं जेवण हे सगळं झालेलं आहे ना अनु. आता झोप थोड्या वेळ तू, झोप लागत नाही तर जायचं वरती सगळं लोणचं एकदा हलवून सगळं डेऱ्यात ही भरलेलं आहे, पण ते एक 2-4 दिवसांनी जाऊन आपलं असं खालीवर केलेलं बरं असतं. तर ते सगळं लोणचं वगैरे सगळं खालीवर करायचं आहे आणि थोड्याशा कपड्याच्या घड्या आहेत ते करून ठेवायच्या, झालं मग है ना. अनुष्का तुझा जरा अवतारच बदलला या, लाल लाल झरत पडली नुसती. असू द्या, उद्यापासून जाईन शाळेत किंवा उद्याच्या दिवस अजून घरी राहील. रात्री एवढा ताप आलता तिला रात्रभर. ती आणू काय दुखतंय का, आणू काय दुखतंय का, परत नाही कापड ओलं करायचं, तिला पुसायचं <laughs> आहे का नाही. <laughs> त्यांना झोपच येत नाही, चिवी आजारी असो किंवा अनुष्का आजारी असो, सारखं आणून थोडं जरी वळवा केलं तर आणू काय होतंय.
आणि मला हळूहळू करायचं
आणि अनुला काय झोप येत नव्हती. अनु काय म्हणजे दुखत असल्या कोणाला झोप येत नाही. आणि सर्दीने घसा दुखत होता.
हम्म.
आणि सर्दी झाल्यानंतर काय दुखतं हेच कळत नाही, पूर्ण अंग असं चमका निघतात. त्याच्यामुळे तिला रात्री काय झोप आली नाही आणि आता झोप म्हणते म्हणते मला झोप येत नाही.
दिवसा नाही येत.
<laughs> मम्मी मी काय करू आता, सगळं काम बी झालंय, काय करते? म्हणले कपाटावर. आता कपाटाचं काय आहे, काढायचंय सगळं आपल्याला नवरात्रीला, अख्खं घरी धुवून काढून.
मग एकच पर्याय आहे.
काय मग मोबाईल बघते होय.
मोबाईल बघ. मोबाईल चार्जिंग नाही.
<laughs> मोबाईल नाही चार्जिंग, फोन माझा चार्जिंग होत नाही, काय सांगू तुम्हाला. तिकडून लोंढे मामाच्यातनं चार्जर आणून फोन चार्जिंग करावं लागते. असू द्यात तर तरी पण एक म्हणलं छोटासा व्हिडिओ काढावा, काय चाललंय काय नाही ते सांगावं. असू द्या, खूप छान असा प्रतिसाद आहे तुमचा. जवळजवळ रात्री 2 दिवसात जवळजवळ एक 20 किलो लोणचं आणि 15-22 किलो लसूण गेला आपला. छान अशा ऑर्डरी आपल्याला आहेत. चाललंय आता आपल्या पुढं कंपनीचं पण करायचं आहे, पण कसं होतंय अडचणीत अडचणी अडचणीत अडचणी. आता हो का त्यांना कसं होतं असं घरी बसू वाटत नाही. आता हो का 2 दिवस झाले एका कामाचं मटेरियल टाकले, आता मग ते 2-3 दिवसात काम पूर्ण करतील. तेवढेच 5-6 हजार लगे इकडं वापरायला घावतात, कशाला नाही कशाला, असं त्यांचं म्हणणं असतं. 2-3 दिवसात झटका होतो म्हणतात, सारखं असं आठवडाभर राबण्यापेक्षा 2-3 दिवसातच फुल काम करायचं, 5-6 हजार कमवायचे, इकडं लगे घरी गुंतवून टाकायचे, असं त्यांचं म्हणणं असतं. तर आज जाऊन मटेरियल वगैरे टाकून येतील पावसाच्या अगोदर घरी, आणि उद्या सकाळ सकाळ जाऊन 2 दिवसात काम पूर्ण करतील, असं असतं त्यांचं. कुठल्या पण कामाचं नियोजन असतं. 2 पोरं आहेत, पोरं पण काम करतात, पार्टनरमध्ये पण आहे, आणि म्हणजे त्यांचं चालतं, त्यांनी काम घेतलं ही करतात, ह्यांनी काम घेतलं ते करतात, असं असतं त्यांचं त्यांचं. आपण नाही त्यांच्या ह्याच्यातले डोकं घालत, है ना अनु?
हम्म.
हां, तर बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
Bye bye. आणि झोप आता निवांत.
नाही, झोप नाही.
नाही, असू द्या, जाऊ द्या.